मी वैष्णवी बोलते. सगळ्यांना वाटलं मी आत्महत्या केली, पण सत्य अजून सांगायचं आहे. मी वैष्णवी बोलते. तुम्ही आता मला ओळखायला लागला असाल. हो, मीच ती वैष्णवी जिने नऊ महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली. पण मी खरंच आत्महत्या केली का, की मला त्या आत्महत्येसाठी प्रवृत्त केले गेले? आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. आमच्या दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे माणूस, त्यामुळे रुबाबदार. पण मी मात्र फक्त शशांकला बघून त्याच्या प्रेमात पडले होते. माझे वडील अनिल साहेबराव कसपटे. आम्ही तसे श्रीमंत होतो, पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमी होतो. पण लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवशी छोट्याशा कारणावरून माझ्या सासऱ्यांनी माझ्याशी भांडण केले. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांची माफी मागितली, तेही कारण नसताना. पण आता मात्र हे भांडण नेहमीच होऊ लागले होते. दिवसामागून दिवस जात होते. आमच्या लग्नाला सहा महिने झाले होते. त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माहेरून चांदीची गौरी आण असे मला सांगितले. सासूबाईंची ही मागणी जेव्हा मी माझ्या आईला सांगितली तेव्हा आई म्हणाली, आपल्याकडे मातीच्या गौरी बसवतात, मग चांदीच्या कशाला? पण तरीही सासूबाईंनी हट्ट सुरू ठेवला. म्हणून माझ्या आई-वडिलांनी मला चांदीची गौरी बनवून दिली. खरे तर लग्नात देखील सासऱ्यांनी सांगितले होते, आम्ही राजकारणातील मोठी माणसे आहोत, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठमोठे लोक लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगले झाले पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील, म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न व्हायला हवे, असं ते म्हणत होते. कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हते, परंतु माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारे काही केले होते. आता तर ते माझ्या सासरच्या लोकांच्या सगळ्या अटी एकामागोमाग एक मान्य करत होते. परंतु आता नवरा सोडून घरातील सासू सासऱ्यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल मला जाणवायला लागला होता. या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी नणंद करिश्मा. ती तर नणंद या नावाला जणू काळीमाच आहे. तिला तिच्या वहिनींनी चांगले राहिलेले पटत नव्हते. ती सतत माझ्या सासूबाईंना चुगल्या लावायचे काम करत असे. जर माझ्याबरोबर माझी सासू चांगली बोलली किंवा मला एखादी साडी जरी आणली तरी ते तिला आवडत नसे. ती लगेचच भांडायला सुरुवात करत असे. पण हे मात्र ती कदाचित विसरत होती की एक स्त्री स्त्रीची शत्रू कशी असू शकते, हा प्रश्न मला नेहमी पडत असे. करिश्मा माझी नणंद असूनही ती मला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप त्रास देत असे.
जुन्या लोकांची म्हण आहे ना, ज्या घरात नंदेचा वास तिथे घराचा नाश. अशी नणंद कधी कुणालाही भेटू नये असेच मी देवाच्या चरणी प्रार्थना करेन. आता शशांक तर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढत चालला होता. तो कधी लाख रुपये तर कधी दोन लाख रुपये हवे असतात असे सतत माझ्या मागे लागत असे. कधी ब्रँडेड दीड लाखाचं घड्याळ नवऱ्यासाठी, कधी महागडा गॉगल तर कधी दोन लाखाचा फोन. त्याच्या मागण्या हळूहळू वाढत चालल्या होत्या. पण माझे आई वडील त्या सर्व मागण्या पूर्ण करत होते. सततच्या या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती देखील ढासळू लागली होती. मी आता पतीबद्दल, सासरच्या लोकांबद्दल माहेरी सांगू लागले होते. ते लोक मला त्रास देतात असे मी म्हणू लागले होते. एकदा मी माझ्या मामाला सांगितले, मामा, शशांकसोबत माझा निर्णय चुकीचा होता, पण आता काहीही हातात राहिलेले नाही. एक तर मी प्रेमविवाह केला होता आणि सासरची मंडळी मला त्रास देत होती. काय करावे हेच कळत नव्हते. आमच्या लग्नाला एक वर्ष झाले होते आणि आज मला दिवस गेले होते. ही गोष्ट एक दिवस मी आनंदाने शशांकला सांगितली, पण शशांकने माझ्या चारित्र्यावर त्याच्या बहिणीच्या बोलण्यावरून संशय घेतला. तो म्हणू लागला, हे मूल माझे नाही. आता मला काय करावे ते समजत नव्हते. आपण ज्या पतीवर विश्वास ठेवून या घरात आलो तोच आपल्या चारित्र्यावर संशय घेत आहे, याचा मला खूप मोठा धक्का बसला. गरोदरपणात तर माझी नणंद आणि माझी सासू माझ्या तोंडावरही थुंकत असत. खूप विचार करून त्या दिवशी मी विष पिऊन स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पण शशांकने जेव्हा मला तसे पाहिले तेव्हा त्याने घाईघाईने आपल्या बहिणीला घेऊन मला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मी त्या दिवशी वाचले. शशांक आणि त्याची बहीण घरी निघून गेले आणि म्हणाले, तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही, असे त्यांनी माझ्या आई वडिलांना सांगितले. मी माझ्या आई वडिलांसोबत माहेरी परत आले. मी माझ्या वडिलांना म्हणू लागले, माझी चूक झाली की मी त्याच्यासोबत लग्न केले, आता मी परत जाणार नाही. पण मी गरोदर होते. माझ्या वडिलांना माझा संसार वाचवायचा होता. त्यांनी मला समजावले, आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, इतके मोठे लग्न झाले, मुलगी जर अशीच घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल, आपली सगळी आबरू होळीला लागेल, भाऊबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल, आपल्या मुलीचे पुढे कसे होईल. त्यामुळे वडिलांनी मला समजावले, आता तू गरोदर आहेस, बाळ झाल्यावर ते लोक नक्कीच बदलतील, असे विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, शशांक तुझ्यावरच प्रेम करतो, अशा समजावण्याने त्यांनी मला परत सासरी पाठवले. माझ्या वडिलांनी माझ्या सासू, नणंद आणि शशांक यांचे पायही पकडले. माझ्या मुलीला समजावून घ्या, तिला इतकं कळत नाही, असे सांगून त्यांनी माफी मागितली. परत धूमधडाक्यात डोहाळ जेवण झाले. ते सगळे माझ्यासाठी त्यांच्याकडून झाले. नऊ महिन्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला. बाळ झाल्यानंतरचा काळ. बाळ झाल्यावर एक महिना वातावरण चांगले होते. सासूबाई माझ्यावर लाड करत होत्या. मला वाटलं आता सगळं नीट होईल, पण लगेचच सासूचे कान माझी नणंद करिश्मा भरू लागली.
इतके लाड करू नको, तिला डोक्यावर बसवू नको, असे ती सारखे सांगत असे. मी सगळ्यांचा त्रास निमूट सहन करत होते. आमच्या घरी तीन मोलकरणी होत्या, पण तरीही सासूबाई मला सतत काम करायला सांगत असत. इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट नोंदवावीशी वाटते. माझ्या लग्नाला एक वर्ष झाले होते, पण तरीही शशांकने मला माझ्या जावेबरोबर म्हणजे माझी भावाची बायको तिच्याशी कधीही बोलू दिले नव्हते. तो म्हणत असे, ती भांडखोर आहे, तिच्याशी बोलू नकोस. त्याने मला जावेसोबत पूर्णपणे तोडले होते. मीही कधी तिच्याशी बोलले नव्हते, भेटले नव्हते. पण आता मात्र मला तिची वेदना समजू लागली, कारण माझ्यासारखाच त्रास त्या लोकांनी तिलाही दिला होता. आता ती पोलिसांना सांगत होती की सासरच्या लोकांनी तिच्यावरही मानसिक आणि शारीरिक अत्याचार केला होता. एकदा तर भांडणात माझ्या सासऱ्याने आणि शशांकने तिला मारहाण केली होती. तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्याचा प्रयत्न केला होता, पण या लोकांच्या राजकीय ओळखीमुळे पोलिसांनी तिची तक्रार घेतली नाही. आपापसात मिटवून घ्या असं म्हणून प्रकरण दाबलं गेलं असं सांगून तिला परत पाठवण्यात आलं. म्हणून ती या लोकांपासून दूर राहते हे मला आता समजलं. या आधीही जेव्हा मी या विषयावर शशांकशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो नेहमी मला दमदाटी करत असे, शिवाय मारहाण देखील करत असे. तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांगत असे आणि मीही पतीने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे. माझे वडील मुलीला त्रास नको म्हणून जे काही शशांक मागेल ते त्याला देत होते. त्यांची फक्त एकच इच्छा होती, आपल्या मुलीचा संसार सुखाचा व्हावा. हळूहळू माझं बाळ सहा महिन्याचं झालं, पण माझा हा त्रास काही कमी होत नव्हता. बाळाकडे पाहून मी सारे काही निमूटपणे सहन करत होते. आज नाही तर उद्या परिस्थिती बदलेल, सगळं ठीक होईल, हीच एक आशा मनाशी धरून मी जगत होते. बाळाचा चेहरा पाहून मी जगण्याचं ठरवलं होतं, पण तरीही माझी नणंद आणि सासू मला खूप त्रास देत होत्या. तू आमच्या घरातून निघून जा, आम्ही बाळाला सांभाळतो असे त्या म्हणत असत. आणि त्यांची साथ शशांक देखील देत होता. तो सतत माझ्या चारित्र्यावर संशय घेत होता. या सगळ्या गोष्टींना मी आता पुरती कंटाळले होते. शेवटी मी वडिलांना स्पष्ट सांगितलं, मला इथे राहायचं नाही. आणि त्यांनाही आता माझे होणारे हाल स्पष्ट दिसत होते. त्यामुळे त्यांनी देखील मला सांगितले, आपण यातून काहीतरी मार्ग नक्कीच काढू. पण त्यावेळी शशांकने माझ्या वडिलांना दोन कोटी रुपये द्या, मला प्लॉट घ्यायचा आहे असे सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला म्हटलं, आता माझ्याकडे पैसे नाहीत. शशांक रागात निघून गेला आणि त्या रागाचा फटका माझ्यावर पडू लागला. मला तो रोज मारू लागला. मला खूप रडू येत होते. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून सांगत होते, मी खूप मोठी चूक केली. जर मी माझ्या वडिलांचं ऐकले असते, त्यांनी सांगितलेल्या जागी लग्न केलं असतं तर कदाचित आज माझं असं कधीच झालं नसतं, असं मला सतत वाटू लागलं. माझ्या चुलत भावाचं लग्न होतं तेव्हा शशांकला त्यांनी कपडे आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती. तो दिवस माझ्यासाठी जणू काळच बनून आला होता. मी स्वतःला संपवले असं माझ्या आईवडिलांना कळवण्यात आले. ते कळताच माझे आई वडील आणि चुलत भाऊ लगेच दवाखान्यात आले.
मी मात्र तिथे निश्चितपणे पडले होते. माझ्या तब्येतीबद्दल विचारले. आता डॉक्टरांनी सांगितले की माझा श्वास थांबलेला आहे. ते ऐकून माझे वडील खाली कोसळले. माझ्या अंगावर मारलेले निशाण आणि जखमा दिसल्या. डोक्यावरही मारलेले ठसे होते. माझ्या वडिलांनी असा आरोप केला की माझ्या मुलीने गळफास घेतलेला नाही, तर या हगवणे परिवाराने खून केला आहे. सासरच्या लोकांनी तिचा छळ केला आणि म्हणूनच तिचा जीव गेला, असा आरोप माझ्या वडिलांनी केला. बीजे हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळ्याजवळ झालेल्या फासाने झाला होता. माझ्या मृतदेहावर धारदार वस्तूंनी वार केलेल्या खुणांच्या जखमा देखील आढळल्या. हे सगळे पाहून माझ्या वडिलांनी शशांकवर मुलीचा खून केल्याचा आरोप लावला. सर्व चौकशी पोलिसांनी केली आणि माझी नणंद, सासू आणि नवरा यांना अटक झाली. पण माझे सासरे फरार झाले होते. ही घटना सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. या सगळ्या त्रासामुळे अखेरीस मी देवाकडे गेली. पण माझे नऊ महिन्याचे बाळ या हगवणे कुटुंबाने माझ्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिले. आम्हीच आमच्या मुलीला त्या लोकांचा त्रास सहन करायला लावले. तिला समजावले आणि नांदवायला पाठवले. याचाच फायदा त्या लोकांनी घेतला. त्यांनी जे मागितले ते आम्ही वेळेवर पुरवले. त्यामुळे त्यांनी आमच्या मुलीला संपवले. परंतु आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडे राहावा, त्याचा सांभाळ मी करेन, असे रडून माझे वडील म्हणत होते. माझे बाळ कुठे आहे याचा तपास लागत नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझे नऊ महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासऱ्यांनी सोपवले होते. आता ते सुखरूपपणे माझ्या आईवडिलांकडे सोपवण्यात आले आहे. आपली लेक जणू आपल्याकडे परत आली आहे असा आनंद माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. कोणती आई अशी असू शकते की जी आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल? जी आपल्या बाळाला सासरच्या लोकांकडे सोपवून स्वतः हे जग सोडून जाईल का? माझ्या जाऊबाईंनी वेळेवर तो निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या म्हणून त्या आज सुरक्षित आहेत. त्यांचा नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून त्या हे सर्व काही करू शकल्या. पण माझ्याकडे हा पर्याय नव्हता. माझा नवरा शशांक हा फक्त बहीण आणि आई वडिलांच्या तालावर नाचणारा होता. आज जर तो माझ्या बाजूने उभा राहिला असता तर मीही आज माझ्या मुलासोबत असते. त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी असे संपूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे. पण त्यांना शिक्षा होईल का, की नेहमीप्रमाणे ही केसही दाबली जाईल? अशा विज्ञान युगातही हुंडा मुलीचा जीव घेतो आहे. आज माझ्यासोबत जे झाले ते इतरांसोबत होऊ नये असे मला वाटत आहे. मला एकच सांगावेसे वाटते, मुलींनी आपल्या आईवडिलांचे म्हणणे मांडले पाहिजे, कारण आपण घेतलेले सर्वच निर्णय योग्य असतात असे नाही. आज माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमवावा लागला, तेही माझ्या तानुल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून. पैसेवाला जावई भेटला म्हणून बाप सर्व गावाला सांगत होता, पण एक वर्ष होऊन पण मुलीच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नव्हता. मुलीला मिळणारा तिचा साथीदार खूप पैसेवाला आहे म्हणून तो तिला सुखात ठेवेल असे आपण समजतो.
पण माझ्या या प्रकरणामुळे तुम्हाला कळले असेल की ते किती चुकीचे आहे. मुलीच्या सासरची माणसे पैशाने श्रीमंत नसली तरी चालतील, पण मनाने श्रीमंत असली पाहिजेत, तेव्हाच त्यांचा संसार सुखाचा होतो. ही गोष्ट मला आता कळली आहे, तीच मी तुम्हाला सांगत आहे. दुसरी गोष्ट, जर प्रेमविवाह करत असाल तर हुंडा अजिबात देऊ नका. सासरच्या माणसांना एकदा चटक लागली की ते पिछा सोडणार नाही. सर्व आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे असे आता सर्वच म्हणत आहेत. पण अशी शिक्षा झाली पाहिजे की ती शिक्षा ऐकूनच पुढील कोणतेही सासर सुनेला त्रास देणार नाही. सासरच्या माणसांनी हा विचार नेहमी करायलाच पाहिजे की आज तुम्ही एखाद्याच्या मुलीला तुमची सून म्हणून त्रास देत आहात, पण उद्या तुमची मुलगी देखील दुसऱ्याच्या घरात सून बनून जाणार आहे. देवाच्या न्यायालयात तर अशा ह्या नराधमांना शिक्षा मिळणारच आहे, पण या जनतेच्या न्यायालयात देखील त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे अशी मी अपेक्षा करते. आज माझ्या बाळाकडे पाहण्यासाठी माझे आई वडील, माझे नातेवाईक आहेत, पण माझे लेकरू एका आईच्या मायेपासून मात्र कायमचे परके झाले आहे. देवा, अशा नराधम लोकांना तू या पृथ्वीवरती कशाला जन्माला घालतोस? त्यांना देखील कठोरातील कठोर शिक्षा दे. आज माझे लेकरू माझ्या विना तडफडत आहे, आई म्हणून साथ शोधत आहे, पण मी मात्र त्या हाकेला साथ देऊ शकत नाही. उद्या राजकीय दबावाखाली ही केस बंद होऊ देऊ नका. मला न्याय मिळवून द्या. माझ्या आईवडिलांच्या मागे उभे राहा. उद्या माझ्यासारखीच तुमची मुलगी, तुमची बहीण वैष्णवी हगवणे किंवा अक्षता म्हात्रे होऊ नये यांचा विचार आता तुम्हालाच करायचा आहे. या नराधमांना काय शिक्षा झाली पाहिजे असे तुम्हाला वाटते? तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.